रोहित पवारांनी आज ट्विट केलेलं आहे की रामराजेंवर ज्या पद्धतीचा अन्याय केला जातोय हे सत्तेचा दुरुपयोग आहे. आत्ता सध्या सत्ता तुमची आहे, मात्र सत्ता गेल्यावर तुमचे काय हाल होतील याचा विचार केलाय का?
आता मला एक रोहित पवारांची कीव येते पहिली. आता मुळात रावणाला राम म्हणण्याचं काम करतो. नाव राम असलं म्हणजे कोण प्रभू श्रीराम होत नाही. नाव प्रभू श्रीराम आहे पण काम मात्र आजपर्यंत शकुनी मामाचंच केलेलं आहे. पण मी या निमित्तानं मनापासून सांगेन, या कुठल्याही तपास यंत्रणेमध्ये आम्ही कधी हस्तक्षेप केला नाही. जे जे तपासात समोर आले त्याची चौकशी या निमित्तानं होते आणि ज्याची चौकशी होते त्यांनी स्पष्टीकरण द्यावं ना. माझा आवाज नाही, माझा फोन झाला नाही, मी प्लॅनमध्ये नव्हतो, मी काय केलं नाही, हे रामराजांनी बोलणं अपेक्षित आहे. रोहित पवार त्यांची वकिली का करतायत, कशासाठी करतायत? माझं त्यांना सांगणं आहे की आपण आपलं पाहावं, सत्तेचं मला शिकवू नका. आम्ही जो संघर्ष केला आहे तो सत्तेच्या विरोधात संघर्ष करून आम्ही उभं राहिलोय. आजपर्यंत आम्ही अशा अनेक तुम्ही केलेल्या षडयंत्रांना बळी पडून अनेक वेळा आम्ही दुःख सोसले, भोगले आणि त्या सगळ्या संकटाच्या मालिकेच्या छाताडावर उभा राहून आम्ही इथंपर्यंत पोहोचलोय. त्यामुळे संघर्ष आणि सत्तेचं शानपण आम्हाला शिकवू नका. माझं म्हणणं एवढंच आहे की आपण चौकशीला सामोरं जावा, चौकशीमध्ये सत्य होईल. आणि माझं एवढंच सांगणं आहे की जे जे कॉल रेकॉर्ड, जे जे पुरावे समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये आवाज माझा नाही एवढंच सांगणं. त्यामुळं माझं एवढंच सांगणं रोहितजींना आहे, लवकरच आणखीन काही घडामोडी घडतील. आज उन्हात आहे ते उद्या मांडवाखाली येतील. त्यामुळं फार आपण सोजवळ गप्पा मारू नये आणि सत्य आहे नाही याच्या धमक्या आम्हाला देऊ नये.
त्यांचंही नाव
ते मला माहिती नाही, पण ज्या तपासामध्ये गोष्टी आल्या असतील, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते सांगितल्या असतील, त्या संदर्भात मी बोलणं उचित नाही आहे. परंतु कोणी कोणी कॉल केले, कोणी कोणी प्लॅनिंगमध्ये होतं, कोणी कोणी काय गोष्टी करायला सांगितल्या, हे सगळं तपासात पुढं आले. वेळ आल्यावर या सगळ्या गोष्टी उघड होतील. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, कुणीही आणि कितीही मोठा असला तरीसुद्धा तपासात जर दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई होईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अधिकचं तपासावर बोलणं मला वाटतं मी बोलणं योग्य नाही. तपास योग्य दिशेनं चालू आहे आणि लवकरच त्यातलं सत्य बाहेर येईल.
संजय राऊतांनी संजय राऊत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू आहेत. काय?